गेल्या एकोणावीस वर्षापासून राहुरीकरांना प्रतीक्षेत असणारी राहुरी गावची वेस नव्यानं डिजिटल स्वरूपात आज उपलब्ध झाली आहे. गेल्या एकोणावीस वीस वर्षापासून राहुरीकर या प्रतीक्षेत होते आणि माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली बाजार समिती सभापती अरुण साहेब तनपुरे, उषाताई तनपुरे व आमदार प्राजक्त तनपुरे यांनी यात लक्ष घातले होते. या भव्य अशा वेशीला आराध्य दैवत पवनपुत्र हनुमान प्रवेशद्वार म्हणून आपल्याला हे दिसत आहे. प्रवेशद्वारावरील वेशीमध्ये त्रिशूल, डमरू, स्वस्तिक, मंगल कलश असं आणि शिवाय विद्युत रोषणाई देखील असल्याने हे एक आकर्षण राहुरीकरांना नक्कीच राहणार आहे. प्रसाद मैड, Satark khabarbat jilhyaसाठी राहुरी.